नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपण आला आता भाकड म्हशी दावणीवर. एक नंबर क्वालिटीच्या भाकड म्हशीची गाडी आलेली आहे आपल्या जिजामाता डेअरी फार्मवरती. बघू शकता, टोटल दहा म्हशीची गाडी आपल्या जिजामाता डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल. नमस्कार शकील भाई.
नमस्कार.
नमस्कार. तर आता ही गाडी आलेली आहे आपल्याकडे भाकड म्हशीची, तर काही खरेदी विक्री चालू झाली आहे का नाही?
हो, झाले. आपल्याकडे युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून लातूर येथून शेतकरी आले होते. त्यांनी आपल्याकडे चार टॉपच्या वाघिणी खरेदी केल्या. एक, दोन, तीन, चार, या साऱ्या सहा सहा महिन्याच्या म्हशी आहेत आणि यांना तीन लाख पंधरा हजार रुपयाला या चार म्हशी आपण दिलेल्या आहेत.
हा तीन लाख पंधरा हजार. मग काय नाकानी पडले तर बरं?
तीन लाख पंधरा. आता पहा ना तुम्ही, सत्तर हजार, बहात्तर हजार रुपयाचे भाव, पंच्याहत्तर, सत्याहत्तर हजारचे भाव.
सत्याहत्तर हजाराच्या भावानी म्हशी दिल्या आहेत.
टॉपच्या क्वालिटीच्या म्हशी सगळ्या आठ आठ नऊ नऊ महिन्याचा गाभ आहे त्या.
आठ आठ नऊ नऊ महिन्याचा गाव आहे, बघू शकता मित्रांनो.
हा,
चाल तर अं, दादा, कसं काय वाटलं व्यवहार वगैरे?
तुमचं नाव गाव सांगा, कसं काय वाटलं यावर सांगा.
नमस्कार, मी अम- अण्णासाहेब गोपाळ जाधव, राहणार शिराळा, तालुका जिल्हा लातूर.
हा.
आलतो इथं, बघितले म्हशी.
भाकड म्हशी घेतलं का?
हा, चार चार म्हशी घेतले मी इथून.
तर आता एक हा, किती महिन्याचे गाभण आहे ते?
आठ महिन्याचे आहे.
सात आठ महिन्याचे गाभण आहे.
हा, सात आठ महिन्याच्या गाभण आहेत.
हा.
घेतले आता एक एक म्हैस सत्तर सत्याहत्तर हजारापर्यंत पडली मला.
सत्याहत्तर हजारपर्यंत पडली.
हा,
तर अं, भाईचा व्यवहार वगैरे कसं काय वाटला?
नाही, व्यवस्थित आहे, एकदम चांगला आहे सगळं.
तर भाई, आपल्याकडे अजून शिल्लक आहेत का म्हशी?
आता आपल्याकडे नऊ म्हशी शिल्लक आहेत आपल्या गोट्यावर.
हा हा तर अं, नऊ म्हशी शिल्लक आहेत, तर काय रेटच्या राहतात बरं?
सगळ्या म्हशी आपल्याकडे पासष्ट हजार रुपयापासून ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये म्हशी उपलब्ध आहेत.
किती महिन्यात गाभण आहेत?
सगळ्या सहा सहा सात सात महिन्याच्या गाभण म्हशी आहेत आणि चालू दुधाच्या म्हशी पण आहेत. हप्ताभर शेतकरी बांधव महाराष्ट्रातून कुठून जरी आले, त्यांची राहण्याची जेवणाची व्यवस्था आणि दोन टाइम त्यांना म्हशी दूध काढून म्हशी आपल्याकडे त्यांना खरेदी विक्रीसाठी उपलब्ध आहे.
हा. मित्रांनो, म्हशी बघू शकता. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर आता गोठ्यावर.
टॉप क्वालिटीच्या म्हशी घेतल्या म्हणून सत्याहत्तरच्या भावाने भेटल्यात.
हा हा
टॉप क्वालिटीच्या, त्याच्यापेक्षा कमी भावाच्या पण म्हशी आहेत आपल्याकडे, साठ, पासष्ट, सत्तर.
त्यांनी निवडक निवडक घेतलं.
निवडक निवडक भारी म्हशी घेतल्या त्यांनी आणि सात सात आठ आठ महिन्याचा गाभी म्हशी.
चालतंय.